तू देवऋणातून, ऋषी ऋणातून मुक्त झालेला आहेस, पण तुझ्यावरती पितृ ऋण अजून बाकी आहे.
हं. पितृदोष म्हणजे काय? पितृदोषामुळे कोणते नुकसान होते किंवा कोणते अडथळे येतात?
या 16 दिवसात सगळे पित्र जमिनीवरती आलेले असतात.
हं. तर या पितृदोषांवरती काय उपाय आहेत? पितृपक्षामध्ये जेवढे शक्य असेल तितके दान करावे. तर दान करताना कोणत्या गोष्टी दान कराव्यात?
मॅडम, पितृपक्ष चांगला नसतो, मग मी हे कार्य करू का नको, ते कार्य करू का नको, हो की नाही, असे सांगितले जातात.
हं. हं. हो, हो.
पण
मग पितरांचा वास कुठे असतो?
मग सीता रागावते आणि सगळ्यांना शाप देते. पितृपक्षामध्ये तुम्ही तर्पणाला खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे.
हं.
देवतर्पण, ऋषीतर्पण आणि पितृतर्पण ह्या तिन्ही
अरे वा! असे म्हटले जाते की पूर्वजांचा पुनर्जन्म होतो. तर मग पितरांचा एक्झिस्टन्स असणे यावर थोडासा प्रश्न पडतो.
वास्तू केलंय, सगळं केलंय, सगळं व्यवस्थित आहे, मग मला अडचणी काय येतात? मी पितरांचं काहीच करत नाहीये.
एखाद्या मृत व्यक्तीची आपल्याला तिथी माहिती नसेल तर त्यांनी काय करावे?
पितरांना पाणी प्यायला मिळत नाही, म्हणजे
ज्या घरी मुलगा किंवा पुरुष नसेल त्या घरच्या महिलांनी पितृदोष निवारण विधी करावा का?
लग्न ठरत नाहीत. ह्या गोष्टी का होतात?
हं.
मग आपण म्हणतो ना, जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण बघायला जातो की हे कशामुळे होतंय. काही लोकांना पितृपक्षातले विधी जमत नाहीत.
हं. हो.
मग अशा स्वरूपात त्यांनी अशा वेळेस त्यांनी काय करायचंय? त्यातूनही अजून एक सूट काय मिळाली तुला सांगू का, की तुम्हाला जरी 15 दिवसात नाही जमलं तर एकच दिवस करा.
हं.
म्हणजे काही ठिकाणी सवाष्ण महिलांचा मृत्यू होतो, मग त्यांची तिथी पाळली जाते का?
हो.
तर नाही. त्यांचे पण आशीर्वाद तुम्हाला लाभले, तुमची प्रगती खूप लांबपर्यंत जाते.
हं. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष. हा काळ पितर किंवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठीचा सर्वोत्तम काळ मानला जातो. पण बरेच लोक याबद्दल अनभिज्ञ आहेत. तर आज आपण पितृपक्षात कोणते दान करावे, पितृदोष म्हणजे काय, पितृदोष निवारण्यासाठी कोणते उपाय करावे किंवा कोणत्या विधी कराव्यात, हे आज आपण वास्तुतज्ञ ज्योतिष पंडित स्नेहल वैद्य यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
या पॉडकास्टची सुरुवात आपण कथेनेच करूया, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना देखील पितृपक्षाचे महत्त्व कळेल.
नक्कीच. महाभारतातील एक कथा आहे, ती मी तुला आता प्रिया सांगते.
हं. हो.
कर्ण तुला माहीत आहे, कर्ण किती दानशूर होता.
हो ना. हं.
कर्णाने त्याचे कवच कुंडल दान केले आणि त्यानंतर कर्णाचा मृत्यू झालेला आहे.
हं.
ज्या वेळेस कर्णाचा मृत्यू होतो त्यावेळेस कर्णाला मोक्ष मिळत नाही, तो फिरत असतो पृथ्वी तलावर.
अच्छा. हं.
त्यावेळेस चित्रगुप्ताला प्रश्न करतो कर्ण की मी माझ्या आयुष्यामध्ये सोनं दान केलं, संपत्ती दान केली आहे, माझी विद्या दान केलेली आहे, माझे कवच कुंडल मी दान केलेले आहेत, तरी देखील मला मोक्ष का बरं मिळत नाहीये?
हं. हो.
तेव्हा चित्रगुप्त सांगतो कर्णाला की तू हे सगळी संपत्ती दान केली आहेस, पण तुझ्याकडनं अन्नदान दान करायचे राहिलेले आहे.
हं. अच्छा. हं.
अन्नदान करायचे राहिलेले आहे. तू देवऋणातून ऋषी ऋणातून मुक्त झालेला आहेस, पण तुझ्यावरती पितृ ऋण अजून बाकी आहे.
हं. हो.
त्याच्यातून तू काही मुक्त झालेला नाहीयेस, म्हणून तुला मोक्ष मिळत नाहीये.
हं.
अशा वेळेस कर्ण म्हणतो, बरं मला आता मोक्ष हवा आहे, तर मग मी काय करू शकतो?
हं.
मला माझे पितरच माहीत नाहीये, हां, मी काय करायला हवं?
हो ना. हं. हं, हं.
त्यावेळेस चित्रगुप्त त्याला सगळा विधी समजावून सांगतात आणि पुन्हा 16 दिवसांसाठी त्याला पृथ्वीतलावर पाठवतात की तुझं राहिलेलं कर्म तू सगळं करून ये.
हं. अच्छा. हं, हं.
त्यावेळेस कर्ण त्रिपिंडी श्राद्ध असतं, हां, जे काही आपले पित्राचे विधी आहेत ते पूर्ण करतो, अन्नदान करतो.
हं. हं.
अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
हं, हं.
श्राद्धाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. हां, त्याप्रमाणे वर्षातून एकदा श्राद्ध केलं जातं आणि हे जो आहे आपला पितृपक्ष आहे, हे पक्ष असतं.
हं. हो. हं, हं.
याच्यामध्ये पितरांच्याच नावाने तुम्ही अन्नदान करणं, वस्तुदान करणं, वस्त्रदान करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हं. बरोबर.
हां, तर जेव्हा कर्णाने ह्या सर्व अन्नदान केलं, ब्राह्मण भोजन करवलं, त्यावेळेस कर्णाला मोक्ष मिळालेला आहे.
हं, हं. अच्छा.
हां, पितृपक्षामध्ये पितरांचं करणं किती महत्त्वाचं आहे हे तुझ्या आता लक्षात आलं असेल.
हं. हं. हो ना.
पितृपक्षामध्ये तुम्ही दानधर्म करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग तो तुम्ही कोणत्याही स्वरूपात करू शकता.
हं. हं.
एखाद्या गरीब मुलाला शिक्षणात काही अडचणी येत आहेत, त्याला पैशामुळे तो करू शकत नसेल, तुम्ही तेही दानच आहे ना, ते तुम्ही करू शकता.
हं, हं. हं. हो. हं, हं.
त्यानंतर अन्नदान, जसं मी आता तुला सांगितलं, जेवढे तुम्हाला लोकांना गोरगरिबांना अन्नदान करता येईल तेवढं तुम्ही पितृऋणातून मुक्त होत असता.
हं. हं.
त्यामुळे अन्नदानाला जास्त प्राधान्य देऊन मी सर्वांना हेच सांगेन की तुम्ही अन्नदान जितकं जास्त करता येईल पितृपक्षामध्ये तेवढं तुम्ही करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं.
आता मला खूप लोक प्रश्न विचारतात, मॅडम पितृपक्ष चांगला नसतो, मग मी हे कार्य करू का नको, ते कार्य करू का नको, हो की नाही, असे सांगितले जातात.
हं. हं. हो, हो.
पण ना मी सगळ्यांना सांगते, पितृपक्ष अजिबात वाईट नसतो.
हो का?
हो, पितृपक्ष खूप चांगला.
हं.
मी काय सांगते की पितरांना स्मरून त्यांच्या समोर जर तुम्ही एखादी गोष्ट केली, त्यांना आनंदच होणार आहे, त्यांना दुःख नाही होणार आहे.
हं. हं. हो ना. खरं आहे.
हां, त्यांना उलटं असं आपण म्हणूयात ना की एखादी गोष्टीची तुम्ही सुरुवात करताय, हां, मी खूप लोकांना पितृपक्षात सोनं घेऊन या असंही सांगितलेलं आहे, गाडी घ्या.
हं.
मी वास्तूची कामं पण केलेली आहेत.
हं. अच्छा.
दिसू दे त्यांना तुमची प्रगती, पितरांना दिसू दे.
हं.
का बरं तुम्ही लपून ठेवता, हो की नाही?
हं.
मला नाही करायचं, पितृपक्ष चांगला नाही, अजिबात नाही.
हो ना. हं.
त्यांचे पण आशीर्वाद तुम्हाला लाभले, तुमची प्रगती खूप लांबपर्यंत जाते.
हं, हं. किती छान.
हां, म्हणून पितृपक्षात ना मी म्हणेन की सगळे दिवस आपले चांगले आहेत.
हं. हं, हं.
तुम्हाला एखादं चांगलं कार्य जरी करायचं झालं, फक्त आपण पितृपक्षात लग्न, मुंज, समारंभ हे आपण अवॉइड करतो, हे नाही.
हां.
हां, नवीन गाडी घ्यायची घ्या.
बरोबर.
हां, आपण म्हणतो पितरांना दिसू दे, तुमची प्रगती त्यांना दिसू दे, त्यांनाही आनंद होऊ दे.
हं, हं, हं. हं. हो.
कारण तुला मी एक सांगते की या 16 दिवसात सगळे पितर जमिनीवरती आलेले असतात की माझं कुटुंब कसं आहे, काय चालू आहे हे पाहण्यासाठी.
हं, हं. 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 हं.
मग त्यांना तुमची प्रगती दिसू देत आणि त्यांचे आशीर्वाद तुम्ही घ्या.
अच्छा. हो ना. बरोबर.
कारण बऱ्याच वेळा म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कोणतेही चांगलं कार्य करू नये.
हां.
नवीन एखादा फ्लॅट घ्यायचा असेल, घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल किंवा सोने दागदागिने घ्यायचे असतील तर अशा गोष्टी शक्यतो अवॉइड करायच्या किंवा टाळायच्या असं म्हटलं जातं.
हां. हं. हं. हां, हां, हां. हो. नाही बघ ना, मी तू आत्ता म्हणतीयस ना तसं फक्त आपण काय टाळायचंय की घर घेऊ शकता तुम्ही, पण वास्तुशांत टाळायची.
अच्छा.
हां, वास्तुपूजा तुम्ही करू शकत नाही.
ओके.
हां, त्यानंतर लग्न, मुंज, बाकीचे जे काही आपले समारंभ आहेत मोठे, हां, ते तुम्ही करू शकत नाही.
हं. हं, हं. हं, हं.
देवकार्य तुम्ही काही करू शकत नाही.
देवकार्य. बरोबर.
या दिवसांमध्ये पितरांना आणि पितरांनाच मान दिला गेलेला आहे.
अच्छा.
हां, मग त्यांचंच तुम्ही करणं गरजेचं असतं.
म्हणजे त्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. हो, हो, हो.
मग पितरांचा वास कुठे असतो?
पितरांचा वास हा दक्षिण दिशेला आहे.
अच्छा. हं, हं. आणि असे म्हटले जाते की पितृपक्षामध्ये पितर आपल्या घरी येतात, तर हे खरं आहे का?
हो. हो, मी आत्ताच तुला बोलले, 16 दिवसांसाठी पितर प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी असतो.
हं, हं. अच्छा.
त्याला प्रत्येक पितरांना प्रत्येकाची प्रगती हवी असती, लक्षात घे.
हं, हं.
त्यामुळे त्यांना तुम्ही आठवण करून, ते हे पण पाहतात ना, माझी आठवण कोण करते, माझ्यासाठी कोण काय करते, बरोबर ना?
हं. हं.
हां, तर 100% तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतो.
बरोबर.
हो, आणि प्रगती तुमची फास्ट होते.
तुम्ही आत्ताच आम्हाला सांगितले की पितृपक्षामध्ये जेवढे शक्य असेल तितके दान करावे. तर दान करताना कोणत्या गोष्टी दान कराव्यात?
पितरांच्या नावाने वस्त्रदान करावे.
हं.
पितरांच्या नावाने शिक्षणही तुम्ही दान म्हणजे एखाद्याची फी भरून त्याचं शिक्षण पुढे कंटिन्यू करणं, अगदी आर्थिक सहाय्य करणं, हे तुम्ही करू शकता.
हं, हं. आर्थिक सहाय्य करणे. हं.
अन्नदानाला खूप महत्त्व आहे. अन्नदान करणे, ब्राह्मण भोजन घालणे हेही तुम्ही करू शकता.
हं. बरं. असे म्हटले जाते की पूर्वजांचा पुनर्जन्म होतो, तर मग पितरांचा एक्झिस्टन्स असणे यावर थोडासा प्रश्न पडतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता तुझा प्रश्न अगदी व्हॅलिड आहे प्रिया, बरोबर आहे. पुनर्जन्म हा आहेच आहे.
हं.
मृत्यूनंतर देहत्याग झाल्यानंतर पुन्हा पुनर्जन्म हा होणारच आहे, बरोबर?
बरोबर.
पण जे कोणी आपले रिलेटिव्ज आहेत, जे गेलेले आहेत लोक, आपण म्हणतो पितृ ज्यांना म्हणतोय, ठीक आहे, ते नक्की कुठे गेलेत माहिती आहे का गं तुला?
हं. हं.
बरं, ते जिथे गेले आहेत तिथे त्याच नावाने येणार आहेत जन्माला. ते तुझे तिथे जे गेलेले आपण म्हणूयात पित्र आहेत त्याच नात्यानी जन्माला येणार आहेत का?
नाही ना.
नाही ना? हां, मग हे आपलं जे नातं आहे की नाही, ज्या पितरांबद्दल आपण करतो त्यांच्याविषयीचं जे नातं असतं ते नातं पुन्हा नाही ना, आपण पुढचा जन्म कुणी पाहिलाय, बरोबर ना?
हं. हं. हो.
तर मग त्या नात्याला प्रित्यर्थ किंवा ते जे त्यांच्या मोक्षासाठी जो आपण हा प्रयत्न करतोय, जरी ते दुसरीकडे जन्माला गेलेले असले तरी सुद्धा ते तुम्हाला पितर या नात्याने आशीर्वादच देतात.
हं, हं. हं.
हां, म्हणून ते करणं खूप गरजेचं आहे.
अच्छा, असं पण आहे. हो.
हां.
आणि त्यांना मोक्ष मिळावे यासाठी देखील ही पूजा आपण करायलाच हवी.
एक्झॅक्टली. हो, त्यांच्या मोक्षासाठी हा आपण प्रयत्न करतो ना, मोक्षासाठी सुद्धा हे प्रयत्न, आणि जितक्या लवकर तुमच्यामुळे त्यांना मोक्ष मिळणार आहे तेवढा तुम्हाला प्रगतीलाही ते अतिशय फायदेशीर ठरतं.
हं. हं, हं. हं. अनेक गोष्ट म्हणजे आपल्या नातेवाईकांसोबत आपले एक ऋणानुबंध असतात आणि आपण एक प्रकारचे त्यांचे ऋणी असतो.
बरं.
त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी करणे भाग आहे किंवा आपले कर्तव्य आहे असे आपण म्हणू शकतो.
अगदी बरोबर प्रिया.
हं.
ऋण जसे कोणाचे ठेवू नाही असं आपण म्हणतो, तसंच अगदी पितरांचं पण आहे.
हं. हं, हं.
त्यांच्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं.
बरोबर.
ठीक आहे. त्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलेलं असतं की नाही, मग त्या ऋणातनं आपल्याला मुक्त होणं खूप गरजेचं आहे.
हो ना. हो, खरं आहे. तुम्ही आम्हाला सांगाल का पितृदोष म्हणजे काय?
पितृदोष म्हणजे हे बघ, दोष ॲज सच असा नाही, पण तुम्ही त्यांचं ऋण फेडू शकत नाही म्हणून मग कुठेतरी त्यांना तो आपण म्हणू ना दोष तुम्ही त्याला संबोधलं जातं, मग तुम्हाला घरामध्ये त्रास त्याचे होऊ लागतात.
हं, हं.
हां हां.
बरोबर.
आता त्रासाचं प्रमाण म्हणजे काय असतं? संततीमध्ये अडथळे येणं, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येणं, पैसा न टिकणं, आर्थिक नुकसान सतत होत राहणं, हा प्रोग्रेस कुठेतरी थांबणंच.
हं. हो. हं. हं, हं.
ठीक आहे. बऱ्याचदा असं म्हणतो आपण, अरे कशामुळे होतंय कळत नाहीये. ठीक आहे.
बरोबर.
जसं आपली वास्तू, जसं मी वास्तूत काम करते, वास्तू तेवढीच जबाबदार आहे, तितकंच जबाबदार तुमचे कर्म पण असतात.
हं, हं. हो.
हे इथे कर्म बरोबर बघ कसे मॅच होतात.
हो ना.
हां, म्हणजे तुम्ही जर तुमचं हे कर्म पण चांगलं केलं तर 100% तुम्हाला या अडचणींचं प्रमाण कमी राहील.
हं. हं.
हां, म्हणजे वास्तू केलंय, सगळं केलंय, सगळं व्यवस्थित आहे, मग मला अडचणी काय येतात? मी पितरांचं काहीच करत नाहीये.
अच्छा. हं.
हां, ह्या मी बऱ्याच ठिकाणी बघितले, जमतच नाही.
हं.
किती दिवस आहेत? वर्षातून फक्त 15 दिवसाचा, 16 दिवसांचा हा कालावधी आहे आणि फक्त त्यातूनही 16 दिवस तुम्हाला करायचं आहे का?
हो ना.
नाही, तुमच्या घरातल्या गेलेल्या व्यक्तीच्या तिथीला तुम्हाला करायचं आहे.
नाही. हं.
त्यातूनही अजून एक सूट काय मिळाली तुला सांगू का, की तुम्हाला जरी 15 दिवसात नाही जमलं तर एकच दिवस करा, म्हणजे ते सर्व पितृ अमावस्येला.
हं, हं. हो.
ठीक आहे. म्हणजे एवढ्या सूट आपल्याला मिळालेल्या आहेत.
हं, हं. हं, हं.
बघा, हे कलियुगात मिळालेलं आहे सगळ्या गोष्टी, बरोबर.
हं. खरं आहे.
पण मग मला तेच म्हणायचं की एक दिवस फक्त आपण त्यांच्यासाठी काढणं हे खूप गरजेचं असतं आणि त्यांना देणं हे खूप गरजेचं असतं.
बरोबर.
जशी दैवी शक्ती आहे ना, तशी पितृशक्ती आहे.
हं, हं. अच्छा.
लक्षात घे, ही खूप चांगली शक्ती आहे. तुम्ही पाहाल तसं आहे. मी खूप वास्तूंमध्ये गेले आहे.
हं. हं.
ठीक आहे. आता पितरांना आपण म्हणूयात की ठीक आहे, आम्ही वर्षभर नाही पूजत किंवा आम्ही फोटो रॅप करून ठेवतो, मग वर्षातनं एकदा त्यांच्या तिथीला काढणं, त्यांची पूजा करणं, त्यांना हार घालणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि पुढचे विधीही करणं खूप महत्त्वाचं असतं.
हं. हं. हं.
नाही जमलं तर आपण बोलूयातच पुढे.
हो ना. चालेल. पितृदोषामुळे कोणते नुकसान होते किंवा कोणते अडथळे येतात?
हो, आत्ताच मी तुला प्रिया सांगितलं तसं की तुमच्या प्रगतीतच अडथळे येतात, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात, लग्न ठरत नाहीत.
हं. हं. अरे बापरे! हं.
हां, म्हणजे मग मुलीचं लग्न ठरत नाहीये, मुलाचं लग्न ठरत नाहीये, काय प्रॉब्लेम येतो आहे?
हं.
हां, हे कुठेतरी मोक्ष मिळत नाही, हे सर्वात महत्त्वाचं.
हं.
हां, मोक्ष प्राप्तीसाठी सुद्धा अडथळे येतात. म्हणून पितरांचं करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
तर या पितृदोषांवरती काय उपाय आहेत?
उपाय म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो, बरोबर की नाही?
हो, बरोबर.
हां, आपण कारण हा आपला जो काही 15 दिवसांचा कालावधी, 16 दिवसांचा कालावधी आहे, हा त्यांच्यासाठी करण्यासाठी आहे. ठीक आहे.
हं.
तर ना आपण ह्या कालावधीमध्ये काय करायचं आहे, हे बघ, कुठेही शास्त्रात आपण म्हणूयात ना की ओढून ताणून तुम्ही करा जेवढं, असं आपल्याला खूप कलियुगात खूप कमी विधी, खूप कमी याच्यामध्ये करण्यासाठी पण मुभा दिली गेली, पण ते करणं गरजेचं आहे की जे केलं जात नाही, हो की नाही?
हं. हं. हो.
हां, बरं, आता तुला मी उपाय सांगते.
पितरांमध्ये ना दक्षिण दिशेला दिवा करून ज्योत करून दिवा लावणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. हं.
तिळाच्या तेलाचा दक्षिण दिशेला ज्योत येईल असा दिवा घरात तुम्ही 24 तास 16 दिवस कंटिन्यू ठेवा.
हं. अच्छा.
हां, हे पितरांना स्मरण करून आहे.
हं, हं.
ठीक आहे.
बरोबर.
हां, अजून एक उपाय सांगते. पितृपक्षामध्ये तुम्ही तर्पणाला खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे.
हं, हं.
तर्पणाला महत्त्व दिलं गेलेलं आहे.
हं, हं.
तर्पण म्हणजे काय करायचं आहे की अंगठ्यावरून पाणी सोडणं पितरांप्रित्यर्थ हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
मी तुला ते कसं करायचं तेही सांगते.
हो.
हां, अगदी सोपा विधी आहे. पळी भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे.
हं, हं.
ठीक आहे. पळीने आपल्या हातावरती पाणी घ्यायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचं आहे, पाणी सरळ सोडायचं आहे.
हं. अच्छा.
हां, परत एकदा पाणी घ्यायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचं आहे, पाणी असं आडव्या सोडायचं आहे.
हं, हं. हं. हं.
ठीक आहे.
म्हणजे पहिला पुढे सोडायचं आणि मग आडवं सोडायचं.
हां, पहिलं सरळ सोडायचं आहे, मग हाताच्या आपल्या लेफ्ट हँड साईडनी, डाव्या साईडनी पाणी सोडायचं आहे.
हं, हं, हं. बरं.
ठीक आहे.
हं.
परत एकदा पाणी घ्यायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचं आहे, पाणी अंगठ्यावरनं सोडायचं आहे.
हं. हं. ओह!
हां, देवतर्पण, ऋषीतर्पण आणि पितृतर्पण ह्या तिघांनाही तर्पण देणं खूप गरजेचं आहे.
हं. अरे वाह! हं.
हे जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा एक थेंब सुद्धा पितरांच्या नावाने तुम्ही दिला तर तो तिथपर्यंत पोचतो आणि तुम्हाला आशीर्वाद लाभतो.
किती छान.
इतकं महत्त्व आहे. तुला अजून एक सांगू का, या पृथ्वीतलावरती ना यक्षाने राज्य केलेलं आहे.
हं, हं. हं.
पितरांना पाणी प्यायला मिळत नाही. मग जे तुम्ही अंगठ्यावरनं एक थेंब जरी त्यांना मिळाला ना तरी तो तुम्हाला आशीर्वाद स्वरूप खूप काही देऊन जातो.
हां, हां.
म्हणून तर्पणाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे.
बरोबर.
ठीक आहे.
हं.
अजून एक उपाय सांगते, कावळ्यांना घास घालणे.
हं.
तुम्ही कावळ्यांना घास घाला, 100% तुमचे जे काही दोष असतील तर ते कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
बरोबर.
अन्नदानाचं मी तुला आत्ता सांगितलं. हां, अन्नदान करणं हे खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं.
काही लोकांना पितृपक्षातले विधी जमत नाहीत.
हं. हो.
मग अशा स्वरूपात त्यांनी अशा वेळेस त्यांनी काय करायचंय, शिधा दान द्यावा.
हं. हं.
ब्राह्मणाला घरी बोलवून पितरांच्या प्रित्यर्थ, त्यांच्या स्मरणार्थ शिधा दान द्यावा.
हं, हं. हं. हं, हं.
शिधामध्ये काय येतं, तेल, आपण जे रोज घरात खातो, हां, तेल, पीठ, हां, गव्हाचं पीठ, हां, यामध्ये ना काशीफळ भोपळा म्हणजे जो लाल भोपळा आहे ना त्याचं महत्त्व दिलेलं आहे.
हो. हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं. दिलं.
भोपळासुद्धा दान केला जातो. ठीक आहे.
अच्छा. हं.
हां, त्यानंतर बाकी डाळ, तांदूळ आपण जे जेवतो ना तेच फक्त शिधा स्वरूपात ब्राह्मणाला दान द्यायला सांगितलंय.
हं, हं. बरं.
ठीक आहे.
हं.
हे जरी नाही जमलं तर अजून एक शेवटचा मी उपाय सांगते की ब्राह्मणाला घरी बोलून तुम्ही पेढे, दक्षिणा आणि केळ, दूध हे देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे.
हं. हं. हं.
की माझ्या घरात पितृ आलेत हे स्मरून त्यांना नमस्कार करायचा आहे.
हं.
हे सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे पितृपक्षामध्ये तुम्ही ह्या गोष्टी करू शकता की जेणेकरून आपल्याला पितरांचे आशीर्वाद लाभतील.
बरोबर.
हां, त्यांना न विसरता बाबा आपल्यासाठी आपला म्हणतो ना हा व्यक्ती हे करतो आहे म्हणल्यानंतर त्यांना आनंदच होणार आहे, लक्षात घे.
हं, हं. हं. बरोबर. हं.
आणि तुला आशीर्वाद नक्कीच लाभतात.
हो ना. तर्पण केलेल्या पाण्याचे काय करायचे?
हां, अगदी जेन्युइन प्रश्न आहे प्रिया तुझा.
<chuckles>
तर्पण केलेलं जे आपण पाणी असतं ते झाडांना घालू नाही, ते झाडांना घालायचं नाही, ते पाणी बेसिनमध्ये तू टाकून द्यायचं आहे.
हां. अच्छा.
हां, कुठल्याही झाडाला ते पाणी घातलेलं चालत नाही.
ओह! हं. बरोबर. नाहीतर आपल्याला सवय असतेच.
हां, हां, अगदी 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 अगदी.
देवपूजा करा, झाडाला पाणी घाला. <chuckles> तसं करायला नाही पाहिजे.
हां, नाही नाही नाही, तू ते बेसिनमध्ये ओतून देऊ शकते.
बरं. आणि तर्पण महिला किंवा स्त्री करू शकतात का?
हो, तर्पण सगळेजण करू शकतात, अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत, स्त्री पुरुष सगळ्यांना हा अधिकार आहे.
हं, हं. हं, हं.
सगळेजण हा तर्पण नक्कीच करू शकतात.
हं, हं.
सगळ्यांना आशीर्वादाची गरज आहे पितरांच्या.
हो ना. बरोबर. <chuckles> तुम्ही खूप सोपे उपाय आम्हाला सांगितलेत. त्या व्यतिरिक्त काही शास्त्रोक्त विधी आहेत का, ज्या आपण पितृदोष निवारण्यासाठी करू शकतो?
हो, आहेत ना प्रिया.
हं.
कसं आहे ना की काही आपले तीर्थक्षेत्र आहेत की जे जिथे हेच विधी केले जातात.
हं.
हां, उदाहरण घ्यायचं झालं तर नाशिकला त्र्यंबकेश्वर या ठिकाणी विधी केले जातात.
बरोबर.
आता विधी कोणते कोणते आहेत? त्रिपिंडी श्राद्ध आहे, हां, नारायण नागबली आहे, हां, इथे पितरांचा उद्धारच केला जातो, त्यासाठीच प्रयत्न केले जातात.
हं. हो.
ठीक आहे.
हं.
त्यानंतर गया, प्रयाग, काशी या ठिकाणी सुद्धा पितरांच्या मुक्तीसाठी श्राद्ध कर्म केलं जातं आणि तिथे हे विधी सगळे केले जातात.
हं. हं. बरं.
तर आणि कसं आहे ना की प्रत्येकाला ते जमतंच असं नाही आहे.
हं.
जेव्हा तुम्ही कधी योग आला तिकडे जाण्यासाठी दर्शनासाठी, तर तुमच्या पत्रिकेत किंवा तुम्हाला कोणी सांगितलं असो अगर नसो, तुम्ही पितरांसाठी तिथे जाऊन तर्पण केलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
हं.
आणि तुम्हीही त्या गुरुजींकडनं हे विधी करून घेतले तर पितरांकडनं तुम्हाला उत्तम प्रकारे आशीर्वाद मिळतील. तुला एक सांगू का प्रिया, मी माझ्या पाहण्यात एक असं एक उदाहरण आहे की कॉन्व्हेंट स्कूलमधनं शिक्षण झालेलं आहे सगळ्यांचं, आणि सुधारित विचार आपण म्हणूयात हल्ली सगळीकडे आहेतच काहीच, पण मग ह्या गोष्टी मानतच नाहीत.
हं, हं. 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 आहेत. हो. बरोबर.
असं काही नसतं, ठीक आहे, असं काही नसतं म्हणून त्या पिढीने काहीही केलं नाही.
हो ना. हं. हं.
पुढची पिढी आली, ठीक आहे, त्या पिढीनेही असं काही नसतं, कारण पहिल्यापासून तेच पाहत आलेले आहेत, बरोबर?
हं. हो. आपले आई-वडील करत नाही तर मी कशाला करू बाबा?
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. मग काय होतं, मग ते मोक्ष मिळत, आपण म्हणतो ना मोक्षासाठी जे प्रयत्न असतात पितरांचे, ते कुठेतरी राहतं ना, बरोबर ना कार्य.
हं. हं. हो ना.
मग त्याच्यामुळे मग तुम्हाला पितृदोष लागतात.
बरोबर. हं.
आलं लक्षात? दोष कसे लागतात ह्यात तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, ठीक आहे.
हं. बरोबर.
मग अशा पद्धतीने मग मानतच नाहीत, बरोबर. मग काय होतं की मग वडिलांनी खूप काही कमावलेलं असतं, पैसा भरपूर आलाय सगळं, मुलं घालवतात.
हं.
हां, म्हणजे काहीच राहत नाही, मुलं शिक्षण शिकतच नाहीत.
हं.
हां, वडील डॉक्टर असतात पण मुलगा काय आपण म्हणूया ना की सगळ्या दृष्टीने प्रयत्न असतात पण नाही ना, शिक्षणात यशच मिळत नाही.
हं. हं. यशच मिळत नाही. हं.
ठीक आहे, लक्ष्मी कमी होत जाते हळूहळू.
हं.
हां, संतानप्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येतात, लग्न ठरत नाहीत.
अरे बापरे!
ह्या गोष्टी का होतात?
हं.
मग आपण म्हणतो ना, जेव्हा अडचणी येतात तेव्हा आपण बघायला जातो की हे कशामुळे होतंय. मग त्या अडचणी येण्याच्या आधीच जर आपण काळजी घेतली तर का बरं तुम्हाला त्रास होईल?
हो ना.
हो की नाही?
हं.
आणि ठीक आहे, थोडं आपण कोणाचे तरी ऋणी आहोत, आपण त्यांना काहीतरी देणं लागतो, हे तुम्ही मनात भाव ठेवून त्यांना त्यांच्यासाठी करणं हे खूप गरजेचं.
हं. बरोबर.
बरं, ते काय तुम्हाला मागतात का? इस्टेट मागतात? काय मागतात? उलटं तुम्हाला देऊनच जातात ना.
नाहीच ना.
मग आपण त्यांचे ऋणी आहोत ना.
हो.
हां, मग त्यांच्या प्रित्यर्थ आपण काहीतरी करणं आपण कर्तव्य आहे ना आपलं, ते केलं गेलंच पाहिजे.
हं. हं. जसं आपण प्रॉपर्टीवर मालकी हक्क दाखवतो, तसाच त्यांची सेवा करण्यासाठी पण तसा हक्क दाखवा किंवा एक कर्तव्य म्हणून करा.
नक्कीच. एक्झॅक्टली. हो, अगदी बरोबर आहे.
बरोबर.
हां, ते करणं खूप गरजेचं आहे.
हो ना. ज्या घरी मुलगा किंवा पुरुष नसेल, त्या घरच्या महिलांनी पितृदोष निवारण विधी करावा का?
हो प्रिया, अगदी चालेल.
हां.
हे बघ कसं आहे ना, पितरांना मी आत्ता म्हटलं तसं ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे पितरांच्या, तर मग हा जो काही विधी आहे हा मुलगी मुलगा याच्यात भेदभाव नाही, कोणीही करू शकतं. ठीक आहे.
बरोबर.
यासाठी तुला मी एक गोष्ट सांगते, कारण रामायणातील गोष्ट आहे.
हं.
माता सीताने दशरथ राजासाठी तर्पण केलेलं आहे आणि हा विधी केलेला आहे.
हं. हो का? अच्छा.
हो हो.
हं.
हां, तर तुला मी एक कथा आहे ती सांगते थोडक्यात.
हं.
गयेला राम, लक्ष्मण आणि सीता हे तिघंजण वनवासात असताना गया या ठिकाणी दशरथाच्या पिंडदान करण्यासाठी त्यांना वर्षश्राद्ध पक्ष करण्यासाठी तिथे गेलेले असतात.
हं. हं, हं. हं.
ठीक आहे. तर काय होतं की सगळी श्राद्धाची सामुग्री जमा करण्यासाठी लक्ष्मण आणि राम हे निघून जातात आणि दुपार झाली तरी ते काही परत आलेले नसतात.
हं. हं. हं.
सीता चिंतेत पडते की अजून कसे आले नाहीत.
हो.
दशरथ राजा स्वतः सीता मातेला सांगतात की माझी वेळ निघून चाललेली आहे, माझ्यासाठी पिंडदान तूच कर.
अच्छा.
हां, मग अशा परिस्थितीमध्ये सीता माता तिथे नदीतून वाळूचे पिंड तयार करते.
हो. हं. अरे वाह!
ठीक आहे, वाळूचे पिंड तयार करते.
हं.
मग ती नदीला, वटवृक्षाला, फुलांना आणि गाईला साक्षी मानून हे पिंडदान करते.
हं. हं.
ठीक आहे.
अच्छा.
दुपार सगळं झाल्यानंतर राम आणि लक्ष्मण येतात.
हं. हो.
ठीक आहे. आल्यानंतर सीतामाता सांगते की मी श्राद्धकर्म केलेलं आहे.
हं. हं.
तर राम म्हणतो हे कसं शक्य आहे?
हं.
आणि मग ती म्हणते मी यांना स्मरून, म्हणजे नदीला, फाल्गू नदी तिथून वाहत असते, ठीक आहे, फाल्गू नदी, वटवृक्ष, हां, फुलं आणि गाईला साक्षी मानून मी हे केलेलं आहे.
हं. हो. हं, हं.
तर राम विचारतात की खरंच सीतेने केलं आहे का? त्यावेळेस फाल्गू नदी काही बोलत नाही, गायसुद्धा काही बोलत नाही, फक्त वटवृक्ष साक्ष देतो की हां, सीता मातेने हे केलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
नंतर दशरथ राजासुद्धा साक्ष देतात की सीतेने माझ्यासाठी पिंडदान इथे केलेलं आहे.
हं, हं.
मग हे जेव्हा घडतं त्यावेळेस सीताला राग येतो की मी तुम्हाला साक्षी मानून हे केलेलं आहे, पिंडदान केलं होतं दशरथ राजासाठी, तुम्ही ऐन वेळेला साक्षच दिली नाहीये, बरोबर.
हां. हो ना. हं.
मग सीता रागावते आणि सगळ्यांना शाप देते.
अच्छा. हं, हं.
फाल्गू नदीला असा शाप देते सीता की तुझं पाणी, तू नदी आहेस पण तुला कधीच पाणी राहणार नाही, तुझं पाणी आटून जाईल.
हं. अरे बापरे!
अजूनही गया या ठिकाणी फाल्गू नदी आहे पण ती नदी पूर्ण कोरडी आहे, तिला पाणी नाही.
हं. हं. बघा.
त्यानंतर वटवृक्षाला ती आशीर्वाद देते.
हं.
वटवृक्षाला असा आशीर्वाद देते की सौभाग्य प्राप्तीसाठी तुझं पूजन सुवासिनी करतील.
हो.
हां, म्हणून आपण वटपौर्णिमा साजरी करतो.
वटपौर्णिमा साजरी करतो. हं.
त्यानंतर गाईला शाप देते की तू उष्ट अन्न लोकांचं, तुला देव पुजतील पण तुला उष्ट अन्न खावं लागेल. आणि फुलं फुलं कुठली होती माहिती आहे का तुला? केतकीची फुलं होती. हां, मग फुलांना सुद्धा ती असा शाप देते की केतकी वृक्षाची फुलं कुठल्याही देवपूजेत वापरली जाणार नाहीत.
अच्छा.
हां, असा शाप त्यांना मिळतो.
हां.
पण थोडक्यात मला काय सांगायचं की पिंडदान सीतामातेने त्यावेळेस दशरथ राजासाठी केलं होतं. हां, त्यामुळे स्त्रियांनाही हा अधिकार असतो, त्या पिंडदान नक्कीच करू शकतात.
बरं. जर समजा एखाद्या मृत व्यक्तीची आपल्याला तिथी माहिती नसेल, तर त्यांनी काय करावे?
हां, जर आपल्याला मृत व्यक्तीची तिथी माहीत नसेल, त्यांनी सर्वात शेवटी सर्व पितृ अमावस्या येते, हां, त्या दिवशी हे करणं गरजेचं आहे.
हं, हं.
जे काही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करणार आहात ते करणं गरजेचं आहे.
हं, हं.
त्या दिवशी हे सगळे विधी केले जाऊ शकतात आणि चालतात.
हं, हं.
तुला अजून एक मी सांगते प्रिया, काही ठिकाणी सवाष्ण महिलांचा मृत्यू होतो.
हो.
ठीक आहे, मग त्यांची तिथी पाळली जाते का? तर नाही, तर त्यांची तिथी पाळली जाते, पण कुठली? नवमी तिथीला, हां, त्याला आईनवमी म्हणतात.
हं. हं, हं.
नवमी तिथीला सवाष्ण स्त्रियांचा करण्याचा प्रघात आहे.
हं.
नवमी तिथीला सवाष्ण ज्या स्त्रिया गेल्या आहेत त्यांचे विधी करावेत असं सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर मग कसं आहे की ब्राह्मण बोलूनच तुम्हाला करायला पाहिजे किंवा तुम्हाला जे मी मगाशी बोलले तसं की तुम्हाला जे जमेल पितरांसाठी ते फक्त भावाचे, जसे देव तसे ते सुद्धा फक्त भावाचे भुकेले.
अच्छा. हं. हं.
ठीक आहे, मी म्हटलं तसं एक थेंब पाण्याचा सुद्धा त्यांना मोठा असतो.
हं.
ठीक आहे, तर मग तुम्ही काय करायचं आहे, नवमी तिथीला सवाष्ण जर कोणी गेलं असेल तर सवाष्णांनाच घरी बोलवून एक सवाष्ण तुम्ही बोलवायची आहे, त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांना सवाष्णीचं लेणं द्यायचं, दान करायचं आहे.
बरोबर. हं. हं, हं.
हां, दानाला पण मी महत्त्व सांगितलंय, जेवणाला पण मी महत्त्व, अन्नदानाला पण मी सांगितलंय, बरोबर.
बरं. हो. हं.
अगदी तसंच आहे की त्या व्यक्तीच्या नावाने, ज्या गेलेल्या स्त्री आहेत त्यांच्या नावाने एका सुवासिनीला घरी बोलवून तिला जेवू घालून मग तिला तुम्ही वस्त्रदान तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही देऊ शकता.
आशा आहे मॅडमांनी सांगितलेल्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनेल जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येण्यास आम्हाला मोटिवेशन मिळेल. धन्यवाद.